गेलो की कृपा होते, आसक्ती कमी होते. हळूहळू ढाळे ढाळे केतुलेनी एक वेळ. एकाने मला विचारलं, ज्ञानेश्वरी का वाचायची, काय मिळतं त्याच्यापासून? आता काय सांगावं काय मिळतं? इथं उभा केलं ते ज्ञानेश्वरीने केलं, याच्या पलीकडं काय? काय सांगावं? आता ही मंडळी आहे, ज्ञानेश्वरी गाथा, हा भगवद्गीता, हरिपाठ, काकडा. हरिपाठ हरिपाठ म्हणणं ज्ञानोबारायचा, ज्ञानोबारायची कृपा होते. काकडा म्हणणं भगवंताची कृपा होते. महाराज काकडा का म्हणायचा? अहो अलीकडे तर असं होत चाललंय, काकडा म्हटलं की भाऊ एखादा वाकडा होतो गल्लीतला. आमच्या गल्लीतला झाला वाकडा, गेला बी. पण काय म्हणे महाराज, हे सकाळी उठल्या उठल्या ऐन गा, कोणती झोप म्हणते त्याला? साखर झोपीची वेळ, हे काय काकडा लावला? आम्ही इकडे वाकडे होतो म्हणे. म्हणलं दमधर, जास्त दिवस तुला लागणार नाही असा जर असशील तर. 5 वर्षात वाकडा होऊन गेला महाराज, म्हणजे गेला. हा अहो उठावं, आपल्याला जागे करतात. उठा
उठा जागे वारे आता, उठा जागे वारे आता, स्मरण करा पंढरीनाथा, स्मरण करा पंढरीनाथा, भावे चरणी ठेवा माथा, भावे चरणी ठेवा माथा, न चुकावे जन्माच्या धनदारा पुत्र धनदारा पुत्र चुकावी व्यथा जन्माच्या धनदारा पुत्र धनदारा पुत्र. उठा जागे वारे आता, स्मरण करा पंढरीनाथा, भावे चरणी ठेवा माथा, चुकावी व्यथा जन्माच्या. उठा जागे वारे आता, स्मरण करा पंढरीनाथा, भावे चरणी ठेवा माथा, चुकावी व्यथा जन्माच्या.
संत जागे करतात, संतांची कृपा होते, शब्द कृपा. महाराज 108 ज्ञानेश्वरी पारायण केले, मोकळा होतो. आणि 1100 पारायण झाले की सिद्धी प्राप्त होते. हा परमपूजनीय आदरणीय स्वानंद सुखनिवासी भाऊसाहेब महाराज 7 दिवसात 3 ग्रंथाचे पठण करायचे. दिसत नाही महाराज, आपल्याला दिसत नव्हता. परमपूजनीय आदरणीय स्वानंद सुखनिवासी विठ्ठल बाबा घुले बरं का, आमचं परमभाग्य आहे महाराज, असा महात्मा त्यांचं दर्शनाने का दर्शने प्रशस्ती पुण्यपुरुष. काय भाग्य असेल आमच्या, ज्यांना ज्यांना अशा महात्म्यांचं दर्शन होतं महाराज, त्यांच्या वंशाचं त्यांच्या आईवडिलाचं काय वर्णन करावं. संतांचं दर्शन हे महत्वाचं आहे. हा, कुळी कन्या पुत्र होती जे साती, तयाचा तयाचा हरी वाटी देवा. शब्द कृपा. हा, गुरु कृपा उखा उजळली. हा, एकदम नाही, हळूहळू कृपा होते, पण कायमची कृपा होते महाराज. हा, जीव दशेतून साधक दशेत यावं, साधक दशेतून भक्त दशेत जावं, आणि भक्त दशेतून सिद्ध दशेत जावं, आणि सिद्ध दशेत गेल्यानंतर सावता महाराज सांगतात, समयासी सादर व्हावे, समयासी सादर व्हावे, देव ठेविला तैसे राहावे, समयासी सादर व्हावे. केव्हा? केव्हा सिद्ध अवस्था काय? सिद्ध महात्म्यांचं दर्शन. आजही महात्म्य आहे. हा, काय पुण्य केलं असेल, काय पुण्य असेल जोग महाराजांचं महाराज. हा, आता अनुभवातून बोलतोय मी. आम्ही जोग महाराजचा 12 गाव फिरता सप्ताह उभा केला, 17 होतो आम्ही, आळंदीहून आलेलो, महाराजांना माहिती आहे. हा, त्यापैकी मी सर्वात लहान त्या काळचा. आज आम्ही 44व्या वर्षामध्ये पदार्पण केलं. 700 रुपयात सप्ताह उभा केला जातो. इवलेशे रूप लाविले. आज तो सप्ताह 40 30 40 35 30 40 लाखापर्यंत जातो. किती दिवसाचा कार्यक्रम असतो तो? 3 दिवसाचा. 3 दिवस करतो आम्ही. आमची मंडळी, त्याच्यातली बरीचशी मंडळी निवृत्त झाली. आळंदीहून जी मंडळी आली त्यांनी उभा केला महाराज. हा, याता याती धर्म नाही विष्णुदासा. आणि निरपेक्ष केला. कसा आहे तो सप्ताह महाराज उभा कसा आहे आमचा? हा, ज्या आता तुम्ही जाबानी नारळ घेतलं, नारळ द्यायचं, तिथं जायचं, सप्ताह गावकऱ्यांनी करायचा, वर्गणी कशी करायची त्यांना सांगायचं, आमच्या वारकऱ्याला 2 टाइम जेवण, स्नानाची व्यवस्था, हा, आणि त्याच्यात चहाची व्यवस्था, उपाशी कोणी राहायला नको तर घ्या, नाही तर घेऊ नका. हा, नारळ त्यांना द्यायचंय आणि निघताना त्यांच्याकडून नारळ घेऊन निघायचंय. निरपेक्ष स्थितीत पहा, तेव्हा तो आज एवढा झाला 700 रुपयाचा एवढा. आता 50वा वर्ष येत आहे. यावर्षी आमच्या एकादशीचं 50वं वर्ष आहे महाराज. जुन्या मंडळीने स्थापन केली, तर यावर्षी तो सप्ताह हडपाला आहे तिथं, कारण एकादशी तिथून सुरू झाली होती. पुन्हा तिथे गेल्या वर्षी हडपाला सप्ताह झाला. महाराष्ट्रामध्ये जोग महाराजांचा सप्ताह आळंदी, आणि महाराष्ट्रामध्ये दुसरा सप्ताह जो होतो तो जोग महाराज भजनी मंडळ पारागाव, रामनगर परिसर. असा हा भव्य दिव्य सप्ताह खरोखर का उभा केला त्याचं कारण एकच आहे की ज्यांना ज्यांना तिथपर्यंत जाणं होत नाही, ज्या महात्म्यांचं दर्शन होत नाही, हा ओले बाबासारखे, मोठे बाबासारखे असे दुंडा महाराज देगलूरकर, खंदारकर महाराज, रंगनाथ गुरुजीचे शिष्य परमपूज्य असे महात्मे, हा वासकर यांचं दर्शन होत नाही. अशा महात्म्यांचं दर्शन या जीवालाही, सामान्य शेतकऱ्यालाही घडावं आणि अशी ही मंडळी तयार व्हावी याकरता मी तो सप्ताह उभा केला. हा येतो हिताचा कळ. कोण पुण्यवान असेल 17 पैकी सांगता येणार नाही बाबा, मी पुण्यवान नाही म्हणता येणार. 17 पैकी कोणीतरी पुण्यवान होत निरपेक्ष आहे किंवा 17 निरपेक्ष असतील त्याबद्दल वाद नाही आहे. म्हणून हा सप्ताह मोठा झाला. तसं स्वामींचं संस्थान मोठं होईल महाराज. विठाला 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 विठाला. अखंड भजन पूजन जर चालू झालं हा तर अवश्य मोठं गावाचं नाव घनसावंगी तालुक्यामध्येच नाही, आज तर विश्वामध्ये गाजलेलं आहे. पण दिव्यता येईल, दिव्यता. हा स्थूल दृष्टी, सूक्ष्म दृष्टी आणि दिव्य दृष्टी. काय दृष्टी तीन प्रकारची आहे. स्थूल दृष्टीने जगत पाहतो, सूक्ष्म दृष्टीने ज्ञान प्राप्त होत असतं आणि दिव्य दृष्टीने विष्णुमय जग. हा तर थोडक्यात सांगायचं आहे, संतांची कृपा, स्वामींची कृपा, शब्द कृपा दासबोधातून, ज्ञानोबरायची कृपा ज्ञानेश्वरीतून, तुकोबरायची कृपा गाथ्यातून होते. पहिली शब्द कृपा संत करतात. आपल्यावर स्वामींनी शब्द कृपा केली, दासबोध दिला, ही शब्द कृपा स्वामींची. हा आज जरी ते आपल्यात नाही, ते जरी वाचले ते स्वामी आहे महाराज, ते स्वामी आहे. चला, दुसरी कृपा आहे संत कृपा करतात, शब्द कृपा. दुसरी कृपा स्पर्श कृपा. तुकोबाराय वैकुंठाला गेले, निळोबारायला कळलं तुकोबाराय गेले. का गेले? माझा उद्धार केला नाही, मला सांगितलं पश्चाताप. मग 42 दिवस निश्चक्र उपोषण मांडलं, काही खाल्लं नाही, निश्चक्र.
मग देव आले, अनंत कोटी ब्रह्मांड नायक परमात्मा. हा, निळोबाराया मी आलो. त्यावेळेस निळोबाराय उत्तर देतात, तुझं लागी येथे बोलाविले कोणी, प्रार्थिल्या वाचोनी आला शिका, तुला नाही.
प्रार्थी
तो कयाचा धावा करीत सो. आम्ही तुकोबारायचा धावा करतो देवा, तुला नाही बोलत, तुझा धावा केलाच नाही मी, तुकोबारायचा केला. मग तुकोबारायला पाठवलं, हस्त ठेवून या मस्तकी कर ठेव, प्रसाद देवनी केले सुखी, ही स्पर्श कृपा. ज्ञानोबरायने रेड्याच्या मस्तकावर हात ठेवला, स्पर्श कृपा. रेड्यामुखी वेद बोलविला, स्पर्श कृपा संतांची. चला पुढे, संत स्पर्श कृपा हे महत्वाची अशा प्रकारची आहे. स्पर्श कृपा करता संत. तिसरी कृपा आहे दृष्टी कृपा. स्वामीचे आज जरी अंग भेटी नाही, संग भेटी, आपली दृष्टी स्वामीच्या मूर्तीवर पडली, ज्ञानोबरायांच्या समाधीवर आपलं मस्तक ठेवलं, जोग महाराजांच्या चरणावर आपण जर मस्तक ठेवलं महाराज, पांडुरंगाच्या चरणावर मस्तक ठेवलं तर पांडुरंग आप कोणाकडे पाहतो? पांडुरंग आपण पांडुरंगाकडे पाहतो, पांडुरंग आपल्याकडे पाहतोय. दृष्टिकृपा म्हटलेली आहे. दोंडा महाराज एक प्रसंग सांगायचे मुक्ताबाईच्या मठात एक आंधळा म्हणे बारीला लागला दर्शनाला, जुन्या काळातला बारीला लागला. त्यावेळेस बारीला लागल्यानंतर हा एक डोळस म्हणतो, कुठे निघाला? देवाला पाहायला म्हणे, दर्शनाला, देवाला पाहायला. आता दृष्टी पुढे देवाला पाहायला. अरे तू तर आंधळा आहे म्हणे, तुला देव कसा दिसेल? त्या आंधळाने उत्तर दिलं, मी जरी आंधळा असलो तरी देव माझ्याकडे पाहिजे, देवाची दृष्टी तर माझ्यावर पडेल. तसं आपण गृहस्थी जीवनामध्ये आपण ज्या अष्टदिक्पालाच्या हद्दीमध्ये राहतो, अष्टदिक्पाल कळलं का? शिवार म्हणतो आपण त्याला, शिवार. जी ग्रामदेवता आहे, जी आपली अधिष्ठात्री देवता आहे, तिचं दर्शन अवश्य केलं पाहिजे. प्रभू रामचंद्राचं मंदिर, स्वामी संत स्वामी भक्तराज स्वामींचं मंदिर, हनुमंतरायाचं मंदिर, अशी जी महादेवाचं मंदिर, अशी जी मंदिर आपल्या परिसरात असतील. आज सकाळी कामामध्ये काम काही म्हणा राम राम, सकाळी दर्शन घ्यावं आणि कामाला जावं, दिवस आनंदात जातो, दिवस आनंदात जातो, हे कधी ध्यानात घ्या. आणि दुसरी बाजू अशी आहे की दोन टाइम दर्शन घ्यावं महाराज. आमच्या गावामध्ये मी आलो त्यावेळेस मारुतीला पाणी घालणार लोक, वस्तुस्थिती सांगतो. आणि आज महादेवाला पाणी घालणार कोणी नाही, पण आज म्हणून नाही कोणाला पाणी घाला म्हणायचं नाही, आपण करायचं. केलं. आज कधी कधी 10-10 मिनिटं उशीर होतो पाणी घालायला, देवाचे दर्शन करायला. हा, कारण आणि सर्व आनंदात आहेत महाराज, आनंदात. हा, आपला प्रपंच केवढा मोठा असो, मोठा असो की लहान असो, त्या प्रपंचामध्ये आपल्याला सुख आनंद मिळेल. हा, म्हणून आपण रोज दैनंदिन देवाचं दर्शन घेतलं पाहिजे. हा, दिवा लावला पाहिजे. जेवढं जमेल तेवढं आपण कर्म केलं पाहिजे. मागू नका तुम्ही देवाला काही, देव तुमच्याकडे दृष्टी टाकतोच. हा, दृष्टी कृपा होते. हो, ते तर गेले वैकुंठाला, ते तर समाधिस्थ झाले. हा, मग कृपा कशी होते तर कल्पना करा. काश्विनीला पयोधर आहे का? नाही, पयोधर नाही, दूध नाही. मग काश्विनीचे पिलं वाढतात कसे? तुकोबाराय सांगतात, काश्विनीचे बाळ वाढे कृपा दृष्टी, दुधा नाही भेटी अंग संगे. अहो, निस्ती दृष्टी टाकली तरी त्यांची कृपा होते, दुरून दर्शन. आता बरीचशी मंडळी पहा सुतकामध्ये, बरं का, सुतकामध्ये देवाचं दर्शन करत नाही, कारण सुतुकी म्हणतो आपल्याला. पण शास्त्र असं सांगतंय, ज्यावेळेस सुतुक आहे ना आपल्याला, दृष्टी दर्शन घ्यावं, स्पर्श दर्शन टाळावं, गाभाऱ्यात जाऊ नये, पण तिथून का होईना दर्शन घेतल्याशिवाय राहू नये. आणि मग कामाला लागू. विठाला विठाला विठाला
विठ्ठल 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 विठ्ठल.
स्पर्श दोष टाळावा, कारण गृहस्थी जीवनाचा नियम आहे. ज्यावेळेस आपल्याला सुतूक पडतं महाराज, त्यावेळेस आपल्या देवघर अहो इतकाले हक्काने बसतात काही. असं कळलं आपल्याला, आपल्या भावकीत किंवा मृत्यू झाला असं कळलं की त्या मूर्तीवर तुळशीचे पत्र आणून मांडायचे. फक्त गणपतीवर तुळस मांडायची नाही, महादेवावर मांडायची. विष्णू पांडुरंग परमात्मा हे तिथं तुळशीपत्र देवघरात ठेवायचं. आणि महादेवाची पिंड जर आपल्या देवघरात असेल तर त्याच्यावर बेलपत्र ठेवा. रोज पूजा झाली तुमची. काय झाली? आता माझ्याकडे पादुका आहे दोन महाराजांची. ज्यावेळेस मी विचारलं बाबांना असं असं आहे, काय करावं, काय करायचं नाही, त्यांनी पुरावा दिला आणि त्यांनी सांगितलं याच्यावर तुळशीपत्र ठेवायचं आणि याच्यावर बेलपत्र ठेवायचं आणि याच्यावर देवीच्या याच्यावर फूल ठेवायचं, बस संपला विषय. तुळशीपत्र शिळं होत नाही, बेलपत्र शिळं होत, शास्त्रामध्ये सांगितलं.
पुराण ग्रंथामध्ये वर्णन आहे. म्हणून दुरून दर्शन घ्यायचं महाराज, तिथून का होईना पण दर्शन घ्यावं. नाही जमलं गल्लीतून कोणा तुका म्हणे देखिल्या कळस. चला, म्हणून दृष्टी आपल्यावर अखंड अशा प्रकारची राहते. चला पुढे, संतांची कृपा दृष्टी कृपा होते, भगवंताची दृष्टी कृपा. पहिली शब्द कृपा, दुसरी स्पर्श कृपा, तिसरी दृष्टी कृपा आणि चौथी कृपा जी आहे ती संकल्प कृपा. विठाला विठाला विठाला. संकल्प कृपा कशी होते? हा, चक्रवाक पक्षी असायचे पूर्वी, आजही आहे. पूर्वी आपण करडी पेरायचो ना, करडी, बरं का, करडी. तर करडी खायला कोण यायची? टोळधाड नसेल का? करडी खाल्ल्या, करडी खाल्ल्या, टोळधाड. आता ते चक्रवाक पक्षी राहतात कुठे? समुद्राच्या किनाऱ्यावर. तिथून निघायचे, पिलं तिथं खाडीमध्ये त्यांची, आणि ते यायचे. समजा कल्पना करा आपल्या जाममध्ये किंवा नागपूरकडे कल्पना करा तुम्ही, मुंबईच्या समुद्र किनाऱ्यावरून ते पक्षी खाडीतून ते पक्षी इथं खायला येतात. खायला आल्यानंतर ते इकडे 4-4 8-8 दिवस थांबायचे. हा, थांबायचे. मग त्यांचे लहान लहान पिलांचं पोट कसं भरायचं? हा, ज्ञानोबारायांनी सुंदर चिंतन केलेलं, कसं पोट भरतं त्यांचं. तर ते जर पूर्व पश्चिम दिशेला आहे पिले आणि ते पूर्व दिशेला पक्षी आहे, ते पक्षी काय करायचे महाराज? तिकून त्या पक्षी आपल्या पिलाकडे तोंड करायचे, करतात, करायचे नाही करतात आणि ओरडतात. तिकडे ते ओरडले की इकडे पोट, त्यांचं पोट भरायचं. ही संकल्प कृपा आहे. आज आपण पंढरपूरमध्ये नाही, आज स्वामींच्या पुढे आहे. स्वामींच्या माध्यमातून म्हणायचं आम्ही आज पंढरपूरमध्ये आहोत, स्वामी तुमच्या बरोबर. कोणाबरोबर? तुमच्या बरोबर. हा. प्रसंग पहा.